हॅलो फ्रेंड, स्वागत आहे तुमचं राणी या ब्लॉगमध्ये. कशा आहात तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असाल. तर कशा आहात तुम्ही सगळे? बरेच असाल. चहा वगैरे झाली का? माझी पण चहा वगैरे झाली आणि जस्ट मी आता चिकन शिजायला टाकले. चहा झाली. संडे म्हटलं, काल मी मसाला बनवून आणलाय, म्हणजे मी घरी तुम्हाला सांगितलं नाही का मसाला आणलाय आणि काल मी बनवलं आहे. मला काल सुट्टी असते आणि आज सुट्टी असते. आज चिकन म्हणजे मसाल्याचं, घरच्याच मसाल्याचं चिकन खायचं होतं, म्हणून मी रात्री किती वाजेपर्यंत मसाला वाटायला होते मी 9:45पर्यंत, 5ला गेले होते. नंबर एवढे होते की अक्षरशः मला ना 9:45 वाजले घरी यायला आणि बसायला जागा नको, इतकं हे झालं, ताटून गेल्यासारखं झालं. बाप रे! घरी आल्याच्या नंतर मला ना तुम्हाला सांगते इतका कंटाळा आला होता, जेवणसुद्धा करायला नको वाटत होतं. आणि मी ऑलरेडी स्वयंपाक पण बनवलेला नव्हता. मी बाहेरून येता येता दालचा आणला अक्षरशः आणि ते खाल्लं. मुलांना डाएट सुरू केलं आहे, त्याची तब्येत वाढायला लागली म्हणून. आणि तो म्हणे मला जेवायचं नाही आहे, मी दुपारी जेवण केले, आता मी संध्याकाळी नाही जेवणार आहे. आणि मी दालचा आणला आणि मी अर्धा खाल्ला आणि अर्धा त्याला जबरदस्तीनं खायला ठेवला आणि म्हटलं ते संपव, आणि मग त्यानं खाल्ला. आणि इतकं थकले होते, फ्रेश झाले, कसं तरी ते दालचा खाल्ला मी आणि बेडवर येऊन झोपले. अक्षरशः इतकं ताटल्यासारखं झालं होतं, म्हणजे बसायला जागाच नव्हती, म्हणजे खूप अशी धूळ आणि ती तिथं आणि म्हणजे नाही का असा खूप कसं तरी होतं. म्हटलं नको बसायला, भले आल्यानंतर आंघोळ करायचीच होती, कपडे धुवायला टाकायचेच होते, पण तरी पण नको म्हटलं, कारण मला नाही आवडत. आता म्हणजे आहे सवयी बाबा तशी की म्हणजे खूप असं ज्या ठिकाणी घाण असते ना तिथं तुम्ही काही जरी म्हटले ना मला तरी चालेल, पण नाही मी बसू शकत. आता काय करणार, मला ती सवयीच अशी आहे. म्हणजे मन होत नाही किंवा इच्छा होत नाही आणि मग ती किळसवाणी वाटतं आणि काहीतरीच वाटतं, असं होतं खरंच. म्हणजे मला कसं असतं माहिती आहे का, फक्त स्वच्छता लागते, बाकी काही नाही. आणि <laughs> आहे तसं, काय करणार आता, ज्याच्या त्याची सवयी किंवा कुणाकुणाला. हां, आता ह्याच्याबद्दल बी कुणीतरी मला सांगेल की बाई तू काय काउन्सिलिंग करून घे. <laughs> खरंच ना फ्रेंड्स, मला ह्याच्यावरती सुद्धा कोणीतरी सांगेल की तू काउन्सिलिंग करून घे, कारण स्वच्छताचं माणसाला एखादं हे असतं तर त्याला सुद्धा काउन्सिलिंगची कदाचित गरज असेल. कारण आपण कुणाबद्दल ते चुकीचं आहे म्हणून जरी सांगितलं तरी काउन्सिलिंगची गरज आहे, मुलगी अशी करते म्हणून सांगितलं तरी काउन्सिलिंगची गरज आहे. परत जळकी आहे, जळते मुलांवरती कुठली आई जळत असेल तुम्ही सांगा.
जळते मी. कशासाठी जळते की म्हणजे माझी मुलीला मी खूप सुखात ठेवलेलं आहे माझ्या घरात आणि ती आता जिथं राहते ना तिथं नाही सगळं व्यवस्थित, म्हणून जळते. आणि एक आई बोलते किंवा एक आई जळते. तुम्हाला मला जे म्हणायचं आहे ते म्हणा आणि जे बोलायचं आहे ते बोला. काही जरी म्हणलं तरी मला काही फरक पडणार नाही. आणि मी नाही का, मला माझ्या मुलीने जे निर्णय घेतलेला आहे ना, खरंच तो मान्य पण नाही आणि चुकीचाच आहे. तेवढं सगळं तुम्ही लोक मग म्हणता की नाही का, झोपडीत राहून सुद्धा संसार होतो, झोपडीवाल्याचा सुद्धा महल होतो, बरोबर आहे. परंतु समजा तुम्हाला एखादी व्यक्ती माहिती आहे की ती खूप चुकीची आहे आणि तुम्ही त्या व्यक्तीला, त्या व्यक्तीबद्दल भरपूर ऐकले, तुम्हाला माहिती आहे आणि तुम्ही चांगल्या पद्धतीनं त्या व्यक्तीला ओळखता, तरी पण तुम्ही तुमच्या मुलीला त्याच्यासोबत सुखी असेल आणि तिचं सुखी जीवन असेल असं बघणार का? बघणार का? फक्त एवढंच सांगा मला. बाकी मला तुम्हाला जास्ती प्रश्न करायची गरजच नाही आहे. फक्त तुम्ही मला एवढंच सांगा की तुम्हाला माहिती आहे तो मुलगा खूप टुक्कर आहे, टुक्कर मुलांमध्ये राहतो आणि खूप असा आहे तसा आहे, भरपूर तुम्हाला माहिती आहे त्या मुलाबद्दल. नुसतंच दुसऱ्याकडनं ऐकलेलं नाही तर तुम्ही ते बघितलेलं पण नाही. आणि तरी पण तुम्ही तुमच्या मुलीला त्याच्यासोबत एक जोडीदार म्हणून स्वीकारणार का आणि बघणार का? फक्त मला एवढंच सांगा. भले त्याच्याकडे इस्टेट नाही नसू द्या. तर जाऊ द्या, जास्ती म्हणजे नाही का तेच तेच बोलण्यात अर्थ नाही आहे. आणि तुम्ही लोक वेगळंच बोलणार आहे, वेगळाच विचार करणार आहेत आणि तुम्ही मला घाणच बोलून घाणच कमेंट्स करणार आहेत माझ्या विचारांना, माझ्या आईपणाला, सगळ्याला. पण मी माझ्या मनाला नाही समजवू शकत की माझी मुलगी सुखी आहे आणि समाधानी आहे आणि माझी मुलगी खुश आहे. कुणी काही जरी म्हटलं तर मी माझ्या मनाला समजवू शकत नाही. ते आज तिचा बर्थडे आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप छान पद्धतीने शुभेच्छा दिल्या. आणि मी तिचा फोटो शेअर का केला नाही की मला माहीत नाही की ती म्हणजे तिच्या घरच्याला किंवा तिला वैयक्तिक आवडेल, कारण मी तुम्हाला पहिलं पण सांगितलेलं आहे तिला स्वतःला आवडत नाही, म्हणून म्हणून मी तिचा फोटो वगैरे इथं शेअर केलेला नाही आहे. आणि तुम्हाला सांगते, हां, तर मला एका ताईंनी सांगितलं होतं की बर्थडे आलाय म्हणून मी एक व्हिडिओ टाकला होता, तर त्याला कमेंट केली होती एका ताईने की जाऊ दे माफ कर. कदाचित मला असं वाटतं संगीता ताईनीच केली होती. हां, संगीता ताईंनी मला असं सांगितलं होतं की माफ कर, जाऊ दे, आपलीच आहे आणि तिला विश कर. म्हणून तुम्हाला सांगते, मी काल रात्री 12च्या नंतर तिला मेसेज टाकला, कदाचित ती झोपलेली असेल. मग तिनं सकाळी 9 वाजता तो मेसेज बघितला, 9:30ला, आणि मला थँक्यूचा मेसेज टाकला. म्हटलं ठीक आहे. मग नंतर तुम्हाला सांगते, माझा मुलगा जिमला गेलेला होता. तो जिमहून आल्याच्या नंतर मी त्याला फोन करायला लावला. त्याला म्हटलं फोन कर आणि विश कर तिला, नाही का, आणि बघ तिचा काही प्लॅन आहे काय नाही म्हटलं. म्हणजे आपल्याला कसं आता आपल्याला पण तिला गिफ्ट वगैरे द्यायचं होतं, केक कट करायचा होता, त्यामुळे. कारण मागच्या वर्षी ती असंच घर सोडून गेली होती, तर माझा पहिला बड्डे म्हणजे ती जन्माला आल्यापासूनचा पहिला बड्डे मी सेलिब्रेशन नव्हतं केलं. त्यामुळं म्हटलं ह्या वर्षी तसं व्हायला नको. आणि मला ताईंनी सांगितलं होतं आणि एक आई आहे, मला पण नाही राहवलं, म्हणून मग मी त्याला फोन लावायला लावला आणि बोलले तिला विश, म्हणजे त्यांना आधी बोलला वगैरे. मग ती त्यांना मी त्याला विचारायला सांगितलं तर त्यांना लगेच मम्मी काय म्हणते बघ म्हणून दिला. आता दिल्याच्या नंतर बोलणं भाग पडलं. मग मी तिला विश केलं. विश केल्याच्या नंतर मग काय प्लॅन आहे का असं विचारलं. नाहीतर म्हटलं घरी ये, मी डेकोरेशन वगैरे करते, आपण इथं दुपारच्या जेवणाला नॉनव्हेज वगैरे बनवू म्हटलं नवीन मसाल्याचं. आणि म्हटलं संध्याकाळी केक वगैरे कट करून बाहेर आपण हॉटेलला जेवायला जाऊ, मी असं प्लॅन केलं होतं. तर ती आधी म्हटली आमचा काही प्लॅन नाही, ठीक आहे मी तुला सांगते जरा वेळात. म्हटलं तिला लवकर सांग नाही का चिकन वगैरे आणायला म्हटलं, म्हणून मी तिला बोलले आणि तसं सांग म्हणून हे केलं. मग परत तिनं तिच्या नवऱ्याला विचारलं असेल किंवा त्यांच्या दोघांमध्ये काहीतरी बोलणं झालं असेल. तो म्हणे की नाही मी बाहेर जायचा प्लॅन केलेला आहे आणि आज संध्याकाळी त्यांना बाहेर जायचं आणि वन डे बाहेर म्हणजे वन डे वन नाईट बाहेर जाणार आहे ते. तर म्हटलं ठीक आहे. मग तिनं मला <clears throat> phone केला आणि परत फोन करून सांगितलं, त्याच्याच फोनवरती फोन केला माझ्या मुलाच्या, आणि त्याला म्हटली की नाही का माझा बाहेर जायचा प्लॅन आहे, त्यांना मला काही सरप्राईज ठरवलं आहे म्हटली, आणि म्हणून तो आम्हाला काही जमणार नाही आणि मी बाहेर जाणार आहे असं म्हटली ती. म्हटलं ठीक आहे, तर तुम्हालाच यायचं असेल तर बघा, तुम्हाला जर यायचं असेल तर तुम्हीच 3च्या आत येऊन जा. म्हटलं ठीक आहे. मग मुलगा म्हटला ठीक आहे मला बाहेर जायचं आहे पण मी येतो. तर त्याच्याकडे त्याला म्हणते मम्मीला पण घेऊन ये. मग तो मी काही इकडून बोलायच्या हे करायच्या आधीच त्यानं हो म्हणून सांगितलं तिला. आणि मग फोन ठेवल्याच्या नंतर मी त्याला म्हटलं मला विचारतो का म्हटलं मला यायचंय नाही यायचंय, आणि तू मला डायरेक्टली तिला हो म्हटलं. मी सांगितलंय म्हटलं आता तुला माझ्यासोबत यावंच लागेल बरं का. मग म्हणजे प्रॉब्लेम काय होता, जर ती इकडं आली असती, जेवण वगैरे केलं आणि दुपारी गेली असते इथे केक वगैरे कट करून, काय प्रॉब्लेम होता? घरी यायचं नाही किंवा काय म्हणूनच इग्नोर केलं ना. मला असं वाटलं आणि मी म्हटलं म्हणजे किती मी निर्लज्ज आहे ना, मी तिच्या इथं जायचं, तिला इकडं बोलवलं तर ती आली नाही आणि तिनं फ्रेंड्स स्वतःहून फोन केलाच नाही आणि तिनं म्हणजे नाही का स्वतःहून फोन केलाच नाही आणि आली पण नाही आणि मी बोलवलं तरीसुद्धा नाही म्हटली ती, बाहेर जायचं आहे. असो, जावा, एन्जॉय करा, एवढेच दिवस येतं. माझं त्याच्याशी काहीच म्हणणं नाही आहे, पण माझी अशी इच्छा होती की बाबा तुम्ही ये, जेवण वगैरे कर, केक कट कर जा ना, टायमिंग होता ना. पण तिनं तिकडंच ये म्हटले. म्हटलं ठीक आहे, आता ह्यानं सांगितलंय. आणि मला पण तिला बघायची इच्छा होती, मी कुठं नाही बोलत तुम्हाला, खरंच सांगते. कारण ना मी किती महिने झाले, 2 ते 3 महिने, 3 महिने तर झालेच बघा कंप्लीट, की मी तिला बघितलं नाही किंवा बोलले नाही. म्हणून मग म्हटलं ठीक आहे. मग आम्ही केक घेतला, बाकी नाही का मी गिफ्ट साडी वगैरे तर घेतलीच होती, ते घेऊन गेले आणि गेलो आम्ही. मग जेवण स्वयंपाक बनवते, जेवण करा. म्हटलं नाही, आम्हाला नाही जेवण करायचं, जेवण करून आलो आहे. आणि ऑलरेडी खरंच आम्ही इथून जेवण करून नाश्ता करून गेलो होतो. आणि मला दुपारच्या टायमिंगला बिर्याणी खायची होती, बाहेरून पार्सल मागवायचं होतं आणि बिर्याणी खायची होती. आणि संध्याकाळी म्हटलं रस्सा भाजी बनवता येईल त्या मसाल्याची, असं ठरवलं होतं. परंतु असं झालं की ती तिथं गेल्याच्या नंतर मग नाही, स्वयंपाकच बनवायचा, जेवायचं, मी पीठ मळून ठेवलं, हे केले ते केले असं म्हणायला लागली ती. म्हटलं नाही, मी खाणारच नाही, बासुंदी वगैरे त्यांनी आणली होती. मग पुऱ्या बनवायच्या होत्या, पुऱ्या बनवल्या. तिला म्हटलं, मग तिचा नवरा येतोय का येतोय का, फोन लावायला लावले, पण कदाचित त्याला आम्ही असताना यायचं नसेल, मग तो आलाच नाही. मग आम्हाला घाई होती यायची, कारण त्यांना तिथं आवरायचं होतं. त्या मग आपण म्हणजे आम्ही इकडं आल्याशिवाय तो घरी येणार नाही, मग आवरणार नाही, तर त्यांना बाहेर जायचं होतं. म्हटलं आपण निघणं गरजेचं आहे. मग मी 1:30ला 2ला तिथून निघाले, कदाचित 2 वाजता मी तिथून निघाले. तर मग हां, केक वगैरे कट केला आम्ही. केक वाट त्याची बघितली आणि तो काही येईना म्हणून मग ती म्हणली चल केक कट करा. आणि मग आम्ही तिघांनीच, म्हणजे माझ्या मुलांनी, मुलींनी आणि मी, आम्ही तिघांनीच केक कट केला. आणि मग तिला गिफ्ट वगैरे दिलं. आणि परत मग मी छोटासाच व्हिडिओ घेतलेला आहे, ते टाकेल मी पुढे. तर पण पहिलं तिला विचारावं लागेल मला टाकू का, कारण ती आहे ना त्याच्यामध्ये. तर मग ते झालं, मग मी तिथून निघून आले. मला एक म्हणायचं आहे की मी एवढी जिद्दी आहे, मी एवढी म्हणजे नाही का एखाद्याबद्दल मला नफरत डोक्यात घुसली किंवा काही झालं तर असं म्हणजे मी नाही तर नाहीच. बघा आज किती वर्ष झाले मला एक्झॅक्टली सांगता येणार नाही आहे, पण मी खरंच माझ्या भावाशी बोलत नाही आणि बोलले पण नाही. परंतु तुम्हाला सांगते, मुलांशिवाय नाही जगू शकत, मुलांशिवाय नाही राहू शकत आणि मुलांना बोलल्याशिवाय पण नाही राहू शकत. म्हणजे एक आई किती निर्लज्ज आणि म्हणजे असं हातबल होते मुलांच्या समोर.
म्हणजे मुलांच्या समोर खरोखर मी तर तुम्हाला सांगते ना, मी माझ्या मुलीच्या समोर तर खरंच हात टेकले हो. मला आज तिला बघितलं ना, म्हणजे ती खाऊन पिऊन व्यवस्थित आहे, म्हटलं हिला आपली गरज नाही आणि हिला आपल्याशी काही घेणं देणं पण नाही आहे, ही मस्त आहे आणि मीच का झुरते, मीच का तिच्या ह्याच्यामध्ये झुरते, तिच्या विचारात झुरते, किंवा मीच तिच्यासाठी का ही करते, म्हणजे मी कुठंतरी चुकीची मला वाटले की अरे यार कोणा वाचून कोणाचं थांबून राहत नाही. माझी आई ह्या जगातून गेली तर म्हणजे माझं पण काही ना काही झालंच की माझं कुठं काही राहिलं. परंतु आई असताना मुलं अनाथाचे जीवन जगतायत आणि जगू शकतात, मला ह्या गोष्टीचं जास्त म्हणजे नाही का की हा मुलं राहू शकतात, राहतात, विषय तो नाही, पण आई वडील नाही राहू शकत मुलांशिवाय. मुलांच्या समोर हार मानतात, मुलांच्या समोर हात टेकतात, मुलांच्या समोर हातबल होतात आणि मुलांच्या समोर त्यांचा इज्जत, मान, सन्मान काहीच नाहीये, खरंच काहीच नाही. म्हणजे व्हॅल्यू फक्त कशाला आहे? त्यांच्या स्वतःच्या जगण्याला आणि त्यांच्या स्वतःची चॉईस ह्याला व्हॅल्यू आहे. मुलं मी सगळीच म्हणणार नाही, सगळेच नसतात, बरेच मुलं खूप आईवडिलांना रिस्पेक्ट देतात, आईवडिलांशिवाय राहत नाहीत. आणि तुम्हाला सांगू का, मी एक वर्षापूर्वी माझं जीवन बदललं ना, त्याचं एकमेव कारण आहे की माझी मुलगी जशी माझ्या घरातून गेली, मला सोडून ना, मला सोडून माझ्या घरातून गेली, तसं तुम्हाला सांगते माझा जीवनाचा रसच गेला. म्हणजे नाही का असं की खूप असं वाटायला लागलं की यार म्हणजे की आपलं कुणीतरी गेले, आपल्या आयुष्यातनं कायमचं गेले, असा भास माझ्या मनाला झाला. आणि तिच्या जाण्याने माझ्या मनावरती, माझ्या शरीरावरती, माझ्या सगळ्याच ह्याच्यावरती खूप घात झाला. म्हणजे एक प्रकारचं आपण कसं म्हणतो की डोंगर कोसळला. मी माझे आई वडील गेले तेव्हा पण एवढीच खचली होते, पण ते ह्या जगात नव्हते म्हणून मी जास्ती खचले होते. पण माझी मुलगी ह्या जगात असून माझ्याशिवाय जगती आणि तिला माझी गरज नाही. आणि म्हणजे ज्या वयामध्ये आई म्हणजे काय असतं हे कळत नव्हतं, त्या वयामध्ये मला ती झालेली होती. आणि असं मला आठवत नाही आहे की मी तिला सोडून खूप काळ वेगळी राहिली. एखाद्या दुसऱ्या वेळेस मी तुम्हाला सांगते ना की मी असं कदाचित मी एकच वेळेस माझ्या चुलतीकडे सोडलं होतं तिला, तर त्या टायमिंगला सुद्धा मला रोज फोन 2 ते 3 टाईम फोन करायची मी तिला. तर ती फोनवरती रडायची, मी फोनवरती रडायची.
नाही का असं. तर आम्ही असं म्हणजे मी माझ्या मुलांना मी कधी सोडून राहिली आहे असं झालेलं नाही. त्यामुळं मला माझ्या मुलांची खूप लगाव. हां, मी बोलते, मी रागवते त्यांना, त्यांच्या कंप्लेंट्स बी खूप करते, मी नाही म्हणत नाही, परंतु मी माझ्या मुलांवरती माझा जीव पण तेवढाच आहे. आणि एकच मिनिट, चिकन शिजायला ठेवलं ना, म्हटलं ते जळण म्हणून उठून जाऊन बघितलं. तर असं म्हणजे मी माझ्या मुलांना कधी हॉस्टेलला ठेवलं नाही, कधी माझा असा प्रसंग आला नाही की मी त्यांना सोडून राहिली. त्यामुळं मला म्हणजे कसं तुम्हाला खरं सांगू का, मी प्रत्येक नाते फक्त पैसे घेऊन पैसे देऊन मिळवलेली होती. माझी स्वतःची रक्ताची बी नाते होते ना, तर ती फक्त पैसे देऊन आणि घेऊनच मिळवलेली होती. म्हणून मला असं वाटायचं की नाही यार, आपण आता सगळं झालंय, सगळं आपलं संपलंय, आपली मुलं हीच आपले सगळं नाते येतं, काय आहे ते मुलंच आहेत. म्हणून मी माझ्या मुलांमध्ये एवढी गुंतत गेले आणि एवढं ही होत गेले ना, पण त्या गोष्टीचा मला त्रास मागच्या वर्षी जेव्हा ती माझं घर सोडून गेली तेव्हा झाला. आणि तो जो त्रास आहे ना तो आत्तापर्यंत माझा संपता संपत नाही. का कुणाचं ठाऊक की मला असं मी माझ्या मनाला खंबीर करू शकत नाही की नाही, ती आपल्याशिवाय जगू शकते, आपण पण तिचा विचार नाही करायचा, आपण पण तिच्याशिवाय जगायला शिकायचं किंवा तिच्याशिवाय जगायचं. पण मी तुम्हाला कुठल्या भावनेनी आणि कसं सांगू हेच कळत नाही मला की नाही राहू शकत, नाही जगू शकत. खूपदा प्रयत्न केलाय मी स्वतःला समजवण्याचा. आज सुद्धा मी तिला बघितल्याच्या नंतर, तिच्याकडून जाऊन आल्याच्या नंतर ठरवलं की नाही यार, आपण हिच्यासाठी झुरत बसण्यात आणि आपल्या शरीराला काहीतरी लावून घेत बसण्यापेक्षा आपण पहिल्यासारखं आनंदी राहायचं आणि आपण पहिल्यासारखं जीवन जगायचं. म्हणजे मी पहिली खूप बिनधास्तपणे जगायची फ्रेंड्स, की म्हणजे नाही का असं खूप असं चांगले कपडे घालणं, रोज एकदम व्यवस्थित टापटीप राहणं. आणि मी एवढं की मला असं आजूबाजूचे लोक बघून जळायचे की म्हणजे ही कशी किती खुश राहते किंवा किती फ्रेश राहते, सतत नाटापटा करून राहते. मी खूप म्हणजे सांगू नाही शकत, मी अशा पद्धतीनं डेली म्हणजे जशी आज मी आहे ना तुमच्यासमोर तशी मी डेली राहायचे. डेली माझ्यावरती मी कधी इफेक्ट होऊ दिला नाही किंवा त्या गोष्टींचा कुठल्याच गोष्टींचा माझ्यावरती घात नाही झाला. पण माझी मुलगी जशी गेली ना माझं घर सोडून, तसं माझ्यावरती इतका परिणाम, विचित्र प्रकारचा परिणाम झालेला आहे की म्हणजे मी सांगू नाही शकत तुम्हाला की तिच्या जाण्याने माझं आयुष्य किती बदलून गेले, खूप बदलून गेले. म्हणजे मी एवढं सगळं हे केले, सगळे नाते सोडले, मला एवढं दुःख झालं नाही जेवढं माझी मुलगी घर सोडून गेली. तिनं मला विसरली, तिनं मला सोडलं, तरी पण मी एक आई आहे आणि नाही राहू शकले. म्हणून आज शेवट परत तिला फोनवरती बोलले, तिच्या घरी गेले, केक कट केला आणि मनाला समजून आले की नाही, ती तिचं तिचं जीवन जगायला शिकली, आपण आपलं जीवन राहिलेलं पुढचं मस्त आणि आनंदात जगायचं. बघू, प्रयत्न करते. शेवट जी माझ्या नशिबात आहे ती तर होणार आहे, बरोबर की नाही? प्रयत्न करते मी आणि करायचं आहे मला. मला ह्या सगळ्यातून बाहेर पडायचं आहे, म्हणजे ह्या मोहमायेतून बाहेर पडायचे. जसं की मूल आत्तापर्यंत मागे बघा, मला तसं होत होतं का? मी रडले ना की माझं नाक जाम होतं आणि मला सर्दी झाल्यासारखे होते. तर मला ह्या सगळ्यातून मोहमायामधून बाहेर पडायचे, म्हणजेच की मुलांच्या या प्रेमातून ना मी एवढी गुंतले, ह्याच्यातून मला बाहेर पडायचे आणि बाहेर पडण्यासाठी मी खूप प्रयत्न करत आहे, करणार आहे. खूपदा वाटतं की नाही यार, ह्या दोघांना पण ह्यांच्या ह्यांच्या ह्याच्यावरती सोडून द्यावं आणि आपण आपली लाईफ जेवढी बी राहिली आयुष्य तेवढं आपण आपल्या मर्जीनी आणि आपल्याला हवं तसं जगावं. आणि आपण का कुणासाठी रडत बसावं, झुरत बसावं? तर चला, मला म्हणजे माझं ह्याच्यातून आता मला माहिती आहे ह्याच्यावर निगेटिव्ह कमेंट्स येणारच आहेत, तर असो. तर चला भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा आणि आपली आपली काळजी घ्या. बाय.